चिपळूण तालुका समाजसेवा संघाचे खऱ्या अर्थाने संस्थापक, 10 वर्ष ज्यांनी उपाध्यक्ष, अध्यक्ष, त्यानंतर आता मार्गदर्शक म्हणून भूमिका निभावली, असे तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामचंद्रजी वरक यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय. मी विनंती करतो, संतोषजी कोकरे यांना विनंती करतो, आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवायच्या या सत्कारासाठी, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्व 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 बाजूने टाळ्या आल्या पाहिजेत. यथोचित सन्मान होतोय, खऱ्या अर्थाने मोठा सन्मान आहे मित्रांनो, मोठा सन्मान आहे जो सन्मान होतोय. मी सर्व मान्यवरांना विनंती करेन, 2 मिनिटं उभं राहायचंय सर्वांनी, आपल्याला हा यथोचित सन्मान करायचा आहे. हा तालुक्यातील एक विशेष व्यक्तीचा सन्मान आहे. जोरदार टाळ्या. आणि आज आपला समाज याप्रमाणे हे कबड्डीच्या स्पर्धा असोत नाहीतर अनेक गोष्टी असोत, ज्यांनी खरोखर विशेष गोष्टी दाखवल्या, असे हे रामचंद्रजी वरक.
मागे घे, नको नको, घे मागे.
मंगेश कोकरे, मंगेशजी कोकरे.
मागे घे त्याला, नको.
चला, सुंदर अशी चढाई करतोय कामठे संघाचा खेळाडू. बघूया आपल्या संघासाठी किती गुणाची कमाई करतोय तो. सुंदर असा परत आणि त्याला प्रत्युत्तर गाणी संघाचा खेळाडू उमेश खरात. बघूया आपल्या संघासाठी किती गुणाची कमाई करतोय उमेश खरात. चला, या पुढील सत्कार होतोय संजयजी खरात, गाणे संघाचे संजयजी खरात. आपण स्टेजकडे यायचंय. ते सत्कार करतील विलास खरात.
हॅलो, या ठिकाणी यथोचित सन्मान होतोय संजयजी खरात. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय त्यांचा सन्मान होतोय. सुरेश कोकरे सन्मान करतायत संजयजी खरात यांचा. मित्रांनो, या आजच्या स्पर्धेकरता शिस्तबद्ध संघाचं जे पारितोषिक आहे ते आपल्याला संजय खाजी खरात यांच्या माध्यमातून लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, सांगायचे झालं तर चिपळूण तालुक्याचे माजी सरचिटणीस असा एक विशेष चांगल्या प्रकारचा अखंड 6 वर्ष काम करणार आहे हे गाणेगावचे सुपुत्र, गाणेगावच्या गाणे संघाचे प्रशिक्षक संजयजी खरात. जोरदार टाळ्या वाजवायच्यात मित्रांनो.
ए हात मार हात, ए यश इकडे.
चला, सुंदर अशी चढाई करतोय गाणे संघाचा खेळाडू उमेशजी खरात आणि एक पॉईंट घेऊन परत.
असू दे आजी, बरोबर आहे. ए राहू दे. 3 नंबर कोणाचा ह्यो? याचा नाऱ्याचा.
यापुढील सत्कार होतोय कोंडीराम वरक, कोंडीबा वरक, युवा उद्योजक कोंडीबा वरक यांचा सत्कार करताय. सत्कार करतायत सुरेशजी, सुरेश कोकरे.
ए गोट्या, ए लागेल ना, नको याला कॉर्नर दे आता, तू आतमध्ये जा. लाव भेटला तर तुझा बोल. गेला तरी चालेल, तू बिंदास पकड.
चला, या पुढील सत्कार होतोय कोंडीबा वरक, त्यांचा सत्कार करतील अनिल कोकरे.
चल ये, चल ये, चल चल चल.
एक गुण घेऊन परत आणि त्याला प्रत्युत्तर आमच्या संघाचा खेळाडू 3 नंबर जर्सी घातलेला खेळाडू. बघूया आपल्या संघासाठी किती गुणाची कमाई करतोय आणि एक पॉईंट घेऊन परत.
अरे.
एक पॉईंट घेऊन परत. त्याला प्रत्युत्तर गाणे संघाचा खेळाडू उमेश खरात. बघूया आपल्या संघासाठी किती गुणाची कमाई करतोय उमेश खरात. सुंदर असा खेळ खेळतोय उमेश खरात आणि एक पॉईंट घेऊन परत. आणि त्याला प्रत्युत्तर कामते संघाचा खेळाडू 3 नंबर जर्सी घातलेला. बघूया आपल्या संघासाठी आणि सुंदर अशी पकड. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. चला गुण फलक जातोय आपण. कामते 4 गाणे 21. कामते 4 गाणे 21.
त्याला नंतर.
सामना संपायला 4 मिनिटे. एक पॉइंट घेऊन परत. चला, सुंदर असा खेळ खेळतोय कामते संघाचा खेळाडू. छोटा पॅकेज बडा धमाका. आपल्या संघासाठी किती गुणाची कमाई करतोय ते बघूया. थोडीशी आपल्या राम राम खेळासाठी रामपाम पाम ट्रेन चालवायला लागणार आहे ती कामते संघाला. बघूया आपल्या संघासाठी मारलेला. चला, त्याला प्रत्युत्तर गाणे संघाचा खेळाडू. सामना संपायला 2 मिनिटे. पण गाणे संघाचा छोटासा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी किती गुणाची कमाई करतोय. 3 नंबर जशी घातलेला खेळाडू परत त्याला प्रत्युत्तर कामते संघाचा खेळाडू 4 नंबर जशी घातलेला. बघूया आपल्या संघासाठी किती गुणाची कमाई करतोय. सुंदर अशी पकड. गाणे संघाचा छोटा पॅकेज बडा धमाका. बघूया आपल्या संघासाठी किती गुणाची कमाई करतोय. सुंदर असा खेळ खेळतोय आणि सामना संपायला शेवटचा 1 मिनिट. चला, रामवर्धन आणि पेडांबे सुकाई खडकोली. सामना संपताच आपण ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.